महाराष्ट्राच्या राजकारणातून आणि पुण्यातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. साहेब मला माफ करा म्हणत वसंत मोरेंनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी मनसेच्या सदस्याचा राजीनामा दिला आहे आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये ते त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहे. सकाळी फेसबुक पोस्ट आणि दुपारी राजीनामा. वसंत मोरे यांनी त्यांच्या ट्विटरमधून काय म्हटलं आहे नक्की पाहूयात. माननीय श्री राजसाहेब ठाकरे, आपणास सप्रेम जय महाराष्ट्र. पक्षाच्या स्थापनेपासून किंबहुना त्याही आधीपासून पक्षाचा सदस्य आणि इतर पदांवर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश यांचे पालन करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करत आलो आहे. पक्ष संघटना वाढीसाठी गेली अठरा वर्ष सातत्याने काम करत असताना Pune शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात कार्यरत राहिलो. परंतु अलीकडच्या काळात Pune शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेले पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण व पक्षपाती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी आहे. भविष्यात पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून यावेत यासाठी मी स्थानिक पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन मदत व उपक्रम देतो, त्यांना ताकद देतो. त्या सहकाऱ्यांची शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कोंडी करण्याचे तंत्र हे अवलंबले जात आहे. म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यासह सर्व पदांचा राजीनामा देत आहे. कृपया आपण तो स्वीकारावा ही विनंती. आपला वसंत तात्या मोरे. असं म्हणत वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे आणि राज ठाकरे आणि मनसेसाठी हा सर्वात मोठा धक्का देखील मानला जात आहे. आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी ही समोर येत आहे.